sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यात वीज वितरणचे 86,000 ग्राहक आहेत. त्यापैकी सरसकट अदानी कंपनीचे 30,000पेक्षा जास्त ग्राहकांना स्मार्ट वीज मीटर बसविण्यात आले आहेत. या स्मार्ट मीटरचे बिल दुप्पट व तिपटीने आलेले आहे. त्यामुळे ठाकरे शिवसैनिकांनी नाईलाजाने अनोखी स्पर्धा घेतली आहे. स्मार्ट मीटरचे कमी झालेले बिल दाखवा आणि 10,000 मिळवा अशी स्पर्धा ठाकरे शिवसेनेच्या वतीने घेण्यात आली आहे. यावेळी Vaibhav Naik काय म्हणाले ते पाहूया.
sindhudurg जिल्ह्यामध्ये अदानीचे वीज मीटर ग्राहकाच्या परवानगीशिवाय लावण्यात येतात आणि वीज अधिकारी त्यावेळी सांगतात की अदानीच्या मीटरमुळे, स्मार्ट मीटरमुळे बिल योग्य पद्धतीने येईल. sindhudurg जिल्ह्यामध्ये जवळजवळ 86,000 ग्राहक या जिल्ह्यामध्ये आहेत. त्यातले 30,000पेक्षा जास्त ग्राहकांचे अदानीचे मीटर स्मार्ट मीटर लावण्यात आलेले आहेत आणि या मीटरचं बिल दुपटीने तिपटीने जास्त आलेलं आहे आणि म्हणून नाईलाजाने आम्ही स्पर्धा घेतली आहे की अदानीचं मीटरचं बिल कमी आलेलं दाखवा आणि 10,000 रुपये मिळवा. आणि त्याचबरोबर इथले या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या जिल्ह्याचे आमदार यांचे वेळ घेऊन, त्यांनी जर वेळ दिली तर त्यांची वेळ घेऊन त्यांच्याच त्या स्पर्धेचं बक्षीस वितरण करणार आहोत. कारण संपूर्ण जिल्ह्यामध्ये स्मार्ट मीटरच्या विरोधात नागरिकांचं विविध आंदोलन सुरू असताना, नागरिकांना भुर्दंड पडत असताना ते त्या संदर्भात ब्रसुद्धा बोलत नाहीत आणि त्यामुळे दुर्दैवाने त्यांच्या वेळेनुसार हे आम्ही आंदोलनाचं बक्षीस वितरण करणार आहोत. आणि स्मार्ट मीटरच्या बाबतीमध्ये आम्ही अनेक आंदोलनं केली तरी पण शासनाला जाग येत नाहीत आणि त्यामुळे हे प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही आंदोलन केलंय, याच्यामुळे तरी शासनाला जाग येईल काय हा आमचा प्रश्न आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत.